Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? गणपती उत्सव सगळ्यांच्या घरी कसा चालू आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि एक अजून गोष्ट सांगायची होती की तुम्ही कुठून कुठून बघताना, म्हणजे पुण्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून बघत असाल तर एरियाचं नाव पण कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे मलाही समजतं कुठून कुठून बघताय. महाराष्ट्रातून बघत असाल, भारतातून बघत असाल, जिथल्या कुठल्या गावातून बघत असाल तर मला शहरातून बघत असाल, ते सगळं मला प्लीज कमेंट्स करून सांगत जा, म्हणजे मग मलाही समजेल की कुठून कुठून बाबा माझे व्लॉग्स बघितले जात आहेत, मलाही गोष्टी समजतील. तर चला आता आमच्याकडच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, दीड दिवसाचा गणपतीचं, जो व्लॉग तुम्ही आधीचा बघितलेला आहे, या आधीच्या व्लॉगमध्ये सगळं बघितलेलं आहे. आता आम्ही चेंज केलं आहे आणि आवरून निघालेलो आहोत गणपती बाप्पा बघायला, म्हणजे पुण्यातले सगळे गणपती बघायला. अर्थात थोडासा मला लेट झाला आहे, सव्वा आठ वाजलेत आणि आज दुसराच दिवस आहे, त्याच्यामुळे लवकर बंद करतात सगळे देखावे, खूप नाही बघायला मिळणार, पण अजून एक दिवस आम्ही काढणार आहोत, असं दोन दिवस बघायला जाणार आहोत. पण आजच्या दिवसात काय काय बघायला मिळतंय ते सगळं आज मी तुमच्यासोबत व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे सगळ्यांना रेनकोट घालणं फार कंपल्सरी झालंय, ज्याचा वेणूला खूप कंटाळा येतोय. हे बघा, ही तिचं असं म्हणणं आहे की नाही घालायचा रेनकोट, पण असं करून नाही चालणार, बऱ्यापैकी पाऊस येतोय त्यामुळे रेनकोट घालावा लागेल. वेणू अशी रेडी झालेली आहे आणि चला मी पण असा स्कार्फ जरा गळ्यामध्ये टाकून घेतला आणि माझा रेनकोट आहे आईकडे, तर आता इथनं जाता जाता आईलाही प्रसाद द्यायचा आहे तो डाळीचा, म्हणजे माहेरी पण द्यायचा आहे माझ्या प्रसाद, सगळ्यांना होईल डाळीचा, ते देते आणि रेनकोट पण माझा उचलते, तिथून घालून घेते. चला तर तुम्हाला दाखवते आम्ही कोणते कोणते आता गणपती बाप्पा पुण्यातले बघणार आहोत, देखावे बघणार आहोत. सार्वजनिक गणपती उत्सव हा पुण्यातला अतिशय नावाजलेला आहे आणि फेमस आहे, सगळ्यांना खूप इंटरेस्ट असतो, कुठून कुठून लोक हा सार्वजनिक गणेश गणेशोत्सव बघायला येत असतात. पुण्यातले तर आपण लोक जातच असतो आणि लहानपणी तर मुलांना ह्या गोष्टी आपल्याला दाखवायलाच पाहिजेत. पुणेरी संस्कृतीचा हा संस्कार आहे असं आपण म्हणू शकतो, शास्त्र असतं ते. असे आम्ही भर पावसात रेनकोट घालून निघालो आणि हा व्लॉग दोन दिवसाचा आहे, पुढे तुम्हाला समजेलच. आणि टायटलमध्ये तुम्ही जे काही वाचलेलं आहे, थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे, तर ते देखील माझे सगळे विचार तुम्हाला व्लॉगमध्ये ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे कुठेही स्किप न करता नक्की पूर्ण व्लॉग व्हिडिओ बघा, म्हणजे कोणते गैरसमज क्रिएट होणार नाहीत आणि माझी काय भूमिका आहे तुमच्यापर्यंत नक्की पोचेल. आणि ऑफकोर्स डेफिनेटली तुम्हीही कमेंट्समध्ये तुमची ह्याच्याबद्दलची मतं चांगल्या भाषेमध्ये व्यवस्थित नक्कीच मांडू शकता, सांगू शकता. अवतार बघत असाल आणि मागे किती वाजले दिसतंय, बरोबर एक तासात आम्ही परत आलो. सव्वा नऊला आम्ही, सव्वा आठला निघालो, ते पण आईकडे जाऊन पुढे निघाला तर साडेआठ झालेच आम्हाला. आणि हे बघा हा अवतार झाला आहे, कारण एवढा पाऊस, एवढा पाऊस, प्रचंड पाऊस, तरी कसं तरी करत आम्ही सेनादत्त पोलीस चौकीपर्यंत गेलो होतो. आणि थोडेसेच तिथपर्यंत जाता जाता एक अगदीच टाइमपास असे मंडळं असतात ना की थोडंसं काहीतरी लायटिंगच केलं आहे, थोडंसं काहीतरी फुलांचंच डेकोरेशन केलं आहे, असं काहीतरी तेवढं बघितलं. आणि नंतर एवढा पाऊस चालू झाला, तो सहनशक्तीच्या पलीकडे होता. म्हणजे सगळं रेनकोट घालून पूर्ण इथे घरी आम्ही भिजलेलो, खूप थंडी वाजते, ते बोटांना असं खूप पाण्यामुळे होतं ना असं सुरकुतल्यासारखं, तसं पण झालं आहे. तर त्यामुळे मग मी सुधन्वाची तयारी होती तरी पण पुढे जायची, मी म्हटलं नको, कारण त्याच्यात काय होतं जे जिवंत देखावे असतात ना, कारण आजकाल खूप जण ते पूर्ण खरी माणसं ते सादर करतात देखावे, असं नाटक टाईप असं छोटंसं करतात अर्ध्या पाऊण तासाचं, ते तर एवढ्या पावसात कोणीच सादर करणार नाही. मग म्हणलं ते बघण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट असतो. आणि आत्ता जो ज्या वेळेला आम्ही निघालो होतो त्यावेळेत तर मानाचे वगैरे तर गणपती बघायला जायला खूपच पुढे उशीर झाला असता. त्यामुळे आता बघू. सुधन्वा इकडे तुझं रेकॉर्ड करून ठेवते बोलणं, इकडे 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 म्हणजे राहील ते. तू काय काय तुझा शब्द आहे सांग.
हो ना, शनिवार शनिवार रविवारमध्ये ट्राय करू आपण.
हां ट्राय
आता पावसाच्या ह्याच्यात ट्रायच म्हणायचं ना, माझ्याकडनं फुल मी करणार, पण पावसाने काय होईल मला काय माहिती.
नाही, तू नीट वाक्य सांग, नुसतं काय ट्राय करू, मग तू नंतर म्हणशील मी सारीपाट खेळायचं ट्राय केलेलं, पत्ते खेळायचं ट्राय करायचं म्हणलं होतं.
श- श- शनिवार शन शनिवार रविवारमध्ये आपण गणपती बघायला जायचं हे शुअर, माझ्याकडनं फुल गॅरंटी.
मंडे मंडे
हा, शनिवार रविवार नाही झाला तर मग सोमवारी जाऊ.
मग रेकॉर्डेड आहे, रेकॉर्डेड आहे हे सगळं. बघूया आता काय होतंय. त्यामुळे आता हा जो व्लॉग आहे ना तो मी आता उद्या कंटिन्यू करते, कारण की आता काही तसं मला जास्त काम पण नाही करायला उरलेलं आहे, कारण इतकं ते सगळं प्रसादाचं खाल्लं आहे ना आत्ता गणपती बाप्पाच्या विसर्जनाचं, की त्याच्यामुळे जास्त भूक पण नाही आहे. एक इमोशनल पण गोष्ट असते की बाप्पाचं विसर्जन झालं आहे, बाप्पा गावाला गेलेत, ती जागा रिकामी झाली आहे, ते सगळं जे फिलिंग असतं त्याच्यामुळे कुठेतरी असं होतं की नाही जास्त आज नाही खायचं आहे, हे फिलिंग येतच येतं. त्याच्यामुळे काही जास्त मला करायचंच नाही आहे, बिलकुल भूक नाही. थोडंफार दूध हळद वगैरे आता आम्ही पावसातनं भिजून आलो आहे म्हणून घेतलं तर घेतलं. त्यामुळे हा व्लॉग मी आता उद्या सकाळी कंटिन्यू करते. सो उद्या सकाळी भेटूया. नेक्स्ट डे आफ्टरनून व्लॉग सुरू केलेला आहे. आईकडे आले तेव्हाच व्लॉग सुरू केला. सगळं माझं घरातलं आवरलं आणि त्यानंतर इकडे आले, कारण आता माझ्या आईकडे गौरी असतात, महालक्ष्मी बसतात, त्याच्यामुळे इकडे तयारी करायला, सेवा करायला तुम्ही काही म्हणू शकता आलेली आहे. आल्या आल्या पहिल्यांदा मी काय केलं तर माझ्या माहेरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. तुम्हालाही मी छान दर्शन देते माहेरच्या माझ्या गणपती बाप्पाचं. माझ्यापाशी खूप जणांनी कौतुक केलं की तुझं माहेरचं देवघर किती सुंदर आहे, छान आहे. तर खरंचच खूप सुंदर आहे, छान आहे. आणि ही सगळी ह्या देवांचीच कृपा आहे की त्यांनी आमच्या सगळ्यांकडून हे करून घेतलेलं आहे. हा माझ्या माहेरचा गणपती बाप्पा. येस, इथेही यावर्षीपासूनच ही पद्धत माझ्या आईबाबांनी सुरू केली की आपण कायमस्वरूपी भरीव चांदीची मूर्ती बसवायची गणपती बाप्पाची. मागच्या वर्षीपर्यंत माझे आईबाबा देखील मूर्ती घेऊन येत होते, पार्थिव आपण जी मूर्ती म्हणतो तर ती घेऊन येत होते. ह्या वर्षी त्यांनीही हा निर्णय घेतला आणि मला असं वाटतं कुठेतरी त्यांनी मी त्यांना हे सजेस्ट केलं होतं, त्याचाच मान राखून हा निर्णय घेतला, त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी त्यांची आभारी आहे. हे जे मी तुम्हाला सगळे फोटो दाखवते ना, ते उत्तर आहे ज्यांनी माझ्या व्लॉगवरती कमेंट केली होती की तू आळशी आहेस म्हणून तू कायमस्वरूपी मूर्ती बसवतेस. तर हे हे तर काहीच नाही आहेत, म्हणजे हे गेल्या अगदी शेवट शेवटच्या काही वर्षांमधले फोटो आहेत. पण अगदी लग्न झाल्यापासूनचे फोटो मी शोधते, पण माझ्या मोबाईलमध्ये आत्ता ते नाही आहेत. लॅपटॉपमधून काढून केव्हा तरी मी कम्युनिटी पोस्टला पण ते नक्की लावीन आणि दाखवीन. आणि नंतर गेल्या पाच वर्षापासून हा गणपती बाप्पा माझ्याकडे कायमस्वरूपी बसतो. ती देखील भरीव मूर्ती मी बसवते, अजिबात पोकळ किंवा पाठीमागनं ओपन वगैरे अशी मी मूर्ती बसवत नाही. आधीचे सगळे फोटो तुम्ही बघितलेत की ज्याच्यामध्ये मी मातीची गणपती, म्हणजे सगळ्यात पहिला फोटो जर तुम्ही परत जाऊन चेक करा, तो सगळ्यात पहिला फोटो होता. तर माझ्या मुलीने किती छोटी होती ती, तुम्ही त्याच्याबरोबरचा पण तिचा फोटो बघितला तर तिने स्वतः तो बनवून रंगवलेला होता. ह्याही वर्षी तिने तो केला आहे. आत्ता खरं मी आईकडे आले तर करायचं होतं मला, त्याचं शूट करायचं होतं. तिच्या तिने ह्यावेळेला आजीकडे बसून केलं होतं सगळं गणपतीचं कामकाज, त्याच्यामुळे तिथेच आहे तो आणि माझं राहून गेलं. आता उद्या परवा परत गौरीच्या वेळेला जाईन ना, तेव्हा मी नक्की त्याचं शूट घेईन आणि क्लिपिंग ॲड करीन. तर दरवर्षी तिच्याकडून गणपती रंगवून घेणं, मूर्ती आणून किंवा मग पूर्ण म्हणजे माती आणून ती कालवण्यापासून बनवणं, हे सगळ्या प्रकारच्या गोष्टी आम्ही करून घेतलेल्या आहेत. तिच्यावरती ते संस्कार केलेले आहेत. तिला हे माहिती आहे की पार्थिव पूजन काय असतं हे तिला माहिती आहे. पण आता मी जे पुढे बोलणार आहे ना, ते माझं खरं उत्तर आहे. मी हे सगळे निर्णय का घेतले याच्यासाठी. ज्यांनी कोणी मला ही कमेंट केली आहे ना, मी त्याची स्क्रीनशॉट पण काढून ठेवली आहे. जर का त्यांनी आता माझा हा व्हिडिओ बघून ती जर डिलीट केली तर मग मी स्क्रीनशॉट कम्युनिटी पोस्टला पण लावीन आणि तिथे तुम्ही नक्की वाचा की मी आळशी आहे म्हणून मी हा निर्णय घेतला आहे की मला जाऊन ती मूर्ती सिलेक्ट करणं, विकत म्हणजे घेऊन येणं घरी, हे सगळं काम मला करायचं नाही आहे वगैरे म्हणून. हॅलो प्लीज, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की कायमस्वरूपी मूर्ती सांभाळणं आणि हा निर्णय घेणं ह्याला मला तरी असं वाटतं की मी याला एक जबाबदारी म्हणून बघते की धर्माप्रती, माझ्या परंपरेप्रती, माझ्या पर्यावरणाप्रती, माझ्या पृथ्वीप्रती माणूस म्हणून माझं जे काही कर्तव्य आहे ह्यासाठीची ही माझी जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि कसं आहे माहिती आहे का की कदाचित ना मी हे खूप मोठे मोठे शब्द वापरत असेन, पण माझ्यासाठी धर्माची व्याख्या ही आहे की त्याच्यामागची जी नीती आहे, मूल्य आहेत, श्रद्धा आहे, तुमची कृतिशीलता आहे, हा सगळा मिळून धर्म असतो. केवळ फक्त आपण एखादा उत्सव साजरा करणं म्हणजे धर्म नाही. आणि काळानुरूप त्या श्रद्धेमागे आपण एखादी शिस्त लावून घेणं, त्यासाठीचं संयम बाळगणं आणि मग ती भक्ती साजरी करणं, ह्याला मला असं वाटतं की धर्म म्हणतात, संस्कार म्हणतात, संस्कृती म्हणतात, परंपरा म्हणतात. आणि ती जपायची असेल तर आपल्याला जी काही ही निसर्गसंपत्ती देवाने दिलेली आहे, हां, तर ती निर्माण आपण कोणीही केलेली नाही आहे माणसांनी. हे कसं अजूनही कितीतरी जगातल्या ब्रह्मांडातल्या प्रश्नांची उत्तरं आपण माणूस शोधूच शकलेलो नाही आहे. इतकं काहीतरी गूढ म्हणूयात किंवा इतकं काहीतरी प्रचंड सुंदर असं आपल्या हवाली जेव्हा देवानी केलेलं आहे तेव्हा आपलं त्याच्याविषयी कर्तव्य जास्त आहे. पूर्वी जेव्हा ह्या शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवल्या जायच्या त्या पूर्णपणे खरंच प्युअर शाडूच्या मातीच्या होत्या. तुम्ही आता कुठूनही कुठूनही कितीही भारी ठिकाणावरून तुम्ही ती मूर्ती घ्या तर ती शंभर टक्के नसते, त्याच्यामध्ये मिक्सिंग हे असतं. कारण ज्या पद्धतीचं ट्रान्सपोर्ट होतं ना त्याच्यामध्ये फक्त मातीची मूर्ती असेल ना तर ती टिकू शकत नाही. त्याला तो स्टर्डीनेस देण्यासाठी त्यांना कंपल्सरी त्याच्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस वापरावंच लागतं. तेव्हाच तुम्हाला जितकी सुबकता आणि जितके वेगवेगळे रंग आकार त्याच्यामध्ये बघायचे असतात, जितकी हाईट बघायची असते, ते सगळं त्याशिवाय शक्य होत नाही. आणि हे मी रंगशाळेत बघून आल्यानंतर तुम्हाला सांगते. रंगशाळा म्हणजे जिथे गणपती बाप्पा तयार केला जातो त्या जागेला रंगशाळा म्हणतात. तिथे जाऊन हे सगळं माहिती घेतल्यानंतर मी हे निर्णय घेतलेले आहेत. आता वैयक्तिक पातळीवर आणि कौटुंबिक पातळीवर हे मी निर्णय का घेतले हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सांगा, तर एखादा वेगळा व्हिडिओ करून मी ते पण तुम्हाला सांगेन. कारण खूप जणांसमोर आजच्या काळामध्ये हे कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवर प्रश्न उभे आहेत की आम्हाला सण साजरा करायचा आहे, परंतु ह्या अनेक प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची मला कळत नाही. वेणूचाही आईकडे भरपूर पसारा असतो, ती फार तिथे लाईटली घेते गोष्टी आणि इकडे तिकडे ठेवून येते आणि ह्याच्यावरनं ती तर ओरडा खातेच खाते, पण मी देखील खाते. त्याच्यामुळे मी तिला आज म्हणलं की नाही वेणू, हे सगळं तू आवरायचं आहे आणि इथे पसारे करणार असेल तर ते सगळं सामान उचल आणि आपल्याकडे घेऊन चल, मग तिथे मी लावत बसेन. कारण मग मला दोन्ही दोन्हीकडे लावणं काही शक्य होत नाही आणि आईला पण आता ते वयानुरूप गोष्टी झेपत नाहीत. आणि मग मी जे आईकडे सगळं साहित्य बघितलं डेकोरेशनचं, त्यातलं बरंचसं मला खूप जुनं वाटलं. मग उरलं जे काही होतं त्याच्यात काही खूप चांगलं होईल असं भारी डेकोरेशन वाटलं नाही. आम्ही मोजकंच करतो पण तरी देखील. म्हणून मी तिला म्हणलं चल आपण जाऊयात. आणि मग मी तिला म्हणलं मग मंडईतच जाऊ आपण, म्हणजे तुळशीबाग वगैरे एरियात. त्याच्यामुळे आम्ही मग तिकडे जायला निघालो. जाता जाता इथे टिळक रोडवरती ग्राहक पेठेचा हा गणपती आहे, ज्याचा जो देखावा असतो ना तो चॉकलेट्सचा किंवा बिस्किटांचा केला जातो खूप वर्षांपासून. म्हणजे मला कळायला लागल्यास तर मी गेली पस्तीस वर्ष साधारणपणे असाच गणपती बाप्पा ग्राहक पेठेचा बघते टिळक रोडला. ग्राहक पेठ अगदी फेमस आहे. तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर हा गणपती बाप्पा दाखवायला मुलांना जरूर घेऊन जा, त्यांना खूप मजा येते, आवडतं आणि ही कलाई बघण्यासारखी. मग आम्ही आम्हाला जे काही घ्यायचं होतं ते सगळं तुळशीबागेत घेतलं. आणि इथे नगरकर सराफांचं जे दुकान आहे तिथे असे छान मस्त ह्या गौराई नटवून ठेवलेल्या असतात महालक्ष्मी, की जेणेकरून त्यांच्याकडे ह्याच्यातले काय काय दागिने मिळतात गौराईचे हे सगळं लोकांना समजावं म्हणून खूप दरवर्षी सुंदर अगदी म्हणजे साड्या पण किती सुंदर नेसवल्यात बघा, अप्रतिम. इतक्या सुंदर आपल्याला घरीसुद्धा किती प्रयत्न करा जमत नाही. आणि मग हा जिलब्या मारुतीचा मंडळाचा गणपती आहे, लांबूनच बघितला. त्यानंतर भूक लागली होती, घरातून जेवून निघालो होतो, तुम्ही बघितलं, पण तरी देखील त्यानंतर कामं झाली होती.
मग भूक पण लागली होती, उशीरही झाला होता. ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो तिथेही असा शारदा गणेश छान बसवला होता. फायनली वेणूला जे हवं होतं ते तिने आमच्याकडून खायला नक्कीच घेतलेलं आहे. तर back to my topic again, पण मला त्या कमेंट्सनी फार त्रास झाला, दुःख वाटलं, म्हणून मी हे सगळं बोललेले आहे. अजून एक गोष्ट सांगायची होती की ते जे रंग लावलेले असतात ना सगळे रंगवलेले गणपतीला, तर त्या रंगांचा त्या सगळ्या पाण्यातल्या अनेक जीवांवरती फार वाईट परिणाम होतो आणि कितीतरी ते प्राणी मृत्युमुखी पडतात. नुसतेच मासे नाहीत, कितीतरी प्राणी पाण्यात असतात, त्यांनाही या गोष्टीचा त्रास होतो. मग आपण काहीतरी आनंद साजरा करतो आणि देवाचं काहीतरी भक्ती करून पुण्यही कमवण्याचा प्रयत्न करतो, तर ह्या सगळ्या जीवांना मारून का, तर ह्याचा विचार आपण करायला पाहिजे. अजाणतेपणे आपल्याकडून खूप चुका होतात, ज्या गणपती बाप्पा पोटात नक्कीच घालतो, पण जाणतेपणी केलेल्या चुकांचं मात्र गणपती बाप्पा कधीच समर्थन करत नाही, हे माझं मत आहे. तर मॉरल ऑफ the story काय, की आपली परंपरा, आपला धर्म, आपली संस्कृती म्हणजे आपल्या प्रेझेंटचा आणि आपल्या फ्युचरसाठीचा आपण एक मेळ घालून त्यातून जपलेली प्राचीन पद्धत.